शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषी मित्र धनराजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, मागील व्हिडिओमध्ये आपण चौथा मोल्ट कशा पद्धतीने बसलेला होता, किती वेळात, किती फिडिंगनंतर बसलेला होता याबद्दल चर्चा केली. या व्हिडिओमध्ये आज आपण मोल्ट उठताना काय पोझिशन असते, मोल्ट सरासरी किती तासामध्ये उठतो, त्यासाठी आपल्याला काय काय शेडमध्ये उपाययोजना कराव्या लागतात त्याबद्दल माहिती पाहणार आहोत. बंधूंनो, आज आपल्या मोल्टला सरासरी अठ्ठेचाळीस तास, चाळीस ते बेचाळीस तास पूर्ण झालेले आहेत आतापर्यंत. आणि यामध्ये आपला मोल्ट हा ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के उठाय चालू झालेला आहे, काही उठलेला आहे पूर्णपणे. एक पंधरा ते वीस टक्के आळ्या ज्या पाठीमागे राहिलेल्या होत्या तिसऱ्या मोल्टमध्ये, त्या आळ्या काल काही मोल्टवरती गेलेल्या आहेत. त्यामुळे त्या आळ्यांना आपल्याला उठवण्याची वाट पाहावं लागणार आहे, कारण त्या आळ्या चांगल्या आहेत, सुदृढ आहेत. त्यासाठी आपण जर संध्याकाळपर्यंत मोल्ट पूर्णपणे उठला तर आपण संध्याकाळी फिडिंग देणार आहोत. जर संध्याकाळी पूर्ण मोल्ट नाही उठला तर आपण फिडिंग ही उद्या सकाळी देणार आहोत. म्हणजे सरासरी एक साठ तासानंतर आपण फिडिंग देणार आहोत, अडीच दिवसानंतर. तर काही प्रॉब्लेम येत नाही, कारण सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, मॉइश्चर जास्त असतंय, त्यामुळे आळ्या काही लूज वगैरे पडत नाहीत. त्यामुळे तुमचा मोल्ट हा पुढे मागे होतच असतो. तर तो आपल्याला व्यवस्थित करण्यासाठी आपल्याला मोल्ट पूर्णपणे उठवणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने आपण सध्या नियोजन केलेलं आहे. या ठिकाणी पूर्ण पाऊस चालू आहे दोन दिवसांपासून, मोल्ट बसल्यापासून. तर त्यासाठी आपण पाल्याचं व्यवस्थापन करत असताना अशा पद्धतीने तुम्ही बेडवरती पाहत असाल, पाला कट करून वा सुकवण्यासाठी ठेवलेला आहे. कारण पाऊस होता आणि थोडा पावसाला उघडीप दिल्यामुळे आपण अशा पद्धतीने पाला कट केलेला आहे व पाला आपण खाल्ल्या दोन बेडवरती टाकलेला आहे व पू साईडनं पूर्ण शेड हे आपण दोन ते तीन फुटांपर्यंत ओपन केला आहे, ज्यामुळे हवा लागते व आपला हा पाला सुकण्यास मदत होते. आता आपण आळ्यांमध्ये पहा तुम्ही पूर्ण मोल्ट उठलेला आहे. मोल्ट कसा उठतो तर आळी काय करते, आळीच्या अंगावरील कातीन काढते व कातीन काढल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने आळ्या उठलेल्या दिसतात. आता यात काही आळ्या आहेत ज्या मोल्टवरती आहेत, तर आपण त्या आळ्या उठण्या उठल्यानंतरच आपण विटकर विजेता मारून पाला देणार आहोत. सध्या पावसाचं वातावरण आहे, परंतु शेडमधील मॉइश्चर कंट्रोल ठेवण्यासाठी आपण शेड अशा पद्धतीने ओपन ठेवलेलं आहे, जेणेकरून शेडमधून हवा पास होते व मॉइश्चर हे नियंत्रित राहण्यास मदत होते. बंधूंनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका.